अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघामध्ये खास करून सांगायचं म्हणजे का दुर्गम परिसर आहे. या दुर्गम परिसरामध्ये एवढं सारे सर्वीकडे रस्ते नाही, दळणवळणाच्या सोयीसुविधा नाही, म्हणून लोकांची अपेक्षा आहे की या ठिकाणच्या आरोग्याची सुविधा सुधारली पाहिजे. त्या ठिकाणी दवाखाने आहेत, डॉक्टर आहेत, परंतु लोकांच्या समाधानकारक अशा पद्धतीची आरोग्यसेवा मिळत नाही. जेव्हा मी माजी मंत्री होतो, आमदार होतो, एक कार्यकर्ता होतो, तेव्हा मी मोठे मोठे आरोग्य शिबिर घेतले होते, लोकांशी संवाद साधला होता, लोकांना आरोग्याच्या सुविधा पोहोचवण्याचा प्रयत्न केला होता. त्याच पद्धतीने शिक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा लोकांची प्रचंड एक मागणी आहे की या भागातला जो विद्यार्थी आहे आज मोठ्या संख्येने शिकतो आहे, शहरामध्ये जातो आहे, त्याच्यामध्ये शहरामध्ये त्याची राहण्याची व्यवस्था असेल, शैक्षणिक सुविधा असतील, ते आदिवासींना जे काही घटनात्मक सवलती ते त्यांना देण्याचा प्रश्न असेल, स्कॉलरशिप प्रश्न असेल, DBT सारखा प्रश्न असेल की ज्याच्यामध्ये DBTमुळे हॉस्टेलचं मुलांचं नुकसान होत आहे त्या प्रश्नावर असेल, असे अनेक लोक अनेक प्रश्नावर लोक एक आशेने बघतायत की कोणीतरी एक चांगला नेता येईल आणि आपलं नेतृत्व करेल, सरकारकडे बाजू मांडेल. निश्चितपणे आपल्याला माहिती आहे की या अक्कलकुवा धडगाव असेल, या सर्व नंदुरबार जिल्ह्यामध्ये, गुजरातमध्ये सर्वीकडे मी एक वृक्षारोपणच्या माध्यमातून हा जंगल किंवा सातपुडा पर्वत एक हिरवागार करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्या माध्यमातून लोकांना झाडं दिलेत, रोपं दिलीत, बांबू दिला, साग दिलं, फळांची झाडं दिली. ते एक रोजगार निर्मितीचा पार्ट होता आणि म्हणून युवकांना रोजगार निर्मिती कसे करता येईल त्यासाठीचे नवीन नवीन उपक्रम राबवणे, त्याचबरोबर महिलांचं सक्षमीकरण असेल, आरोग्याच्या सुविधा असतील, या सर्वच बाबतीमध्ये मी निश्चितपणे लोकांना न्याय देईल आणि तोच वृक्षप्रेमी पद्माकर वळवी आहे. या सर्व निसर्गसंपन्न अशा अक्कलकुवा धडगाव तालुक्यामध्ये चांगल्या नेतृत्वाची गरज आहे. तो नेतृत्वाचा गॅप, नेतृत्वाचं एक लोकांची जी गरज आहे ते मी पूर्ण करू शकतो. आणि म्हणून कोणत्याही आता वेगवेगळ्या प्रकारचे राष्ट्रीय पक्ष असतील, पक्ष काही काम करत नाही, माणूस काम करतो. म्हणून जे कोणी काँग्रेस, भाजप काय पार्टीचे लोक आले असतील त्यांच्यावर मी टीका काय बोलायची ते करेल त्यांच्यावर, पण आज मला काही सुरुवातीला टीका करायची नाही. मला हे सांगायचं आहे की मी सक्षम नेतृत्व आहे आणि जे कोणी उमेदवार उभे आहेत ते लोकांना न्याय देऊ शकणार नाही. त्यांच्या सर्व लोकांनी अभ्यास करून घेतलेला आहे, माझा बी अभ्यास करून घेतलेला आहे. तर आता परीक्षेमध्ये लोकांनी बी उतरायचं आहे आणि मी पण उतरायचं आहे. मला पूर्ण खात्री आहे की वृक्षप्रेमी, पर्यावरण रक्षक, जंगल रक्षक, एक सर्व लोकांना न्याय देणारा लढवय्या नेता म्हणून पद्माकर वळवीला साथ द्यावी, एवढं मी खास करून भारत आदिवासी पार्टी साथ द्यावी. आपली पार्टी आहे, 95% आदिवासी आहेत. या ठिकाणचे जे शाहू मंडळी आहेत, शहरी भागात लोक आहेत, यांना बी न्याय दिलेला आहे. 15 वर्ष आहे, माझं कोणाकडून त्रास नाही कोणाला. शांती, समृद्धी, सुख संपन्न कसं राहतील लोक याचा पूर्ण प्रयत्न केला आहे, तो भविष्यात मी करणार आहे, म्हणून माझी उमेदवारी आहे.